तुम्हाला ना तुमचं स्वतःचं खरं करायची सवय लागलेली आहे. दुसऱ्याचं खरं असलं तरी मान्य नाही करायचं, स्वतःचं खरं करायचं, हे सवय लागली तुम्हाला. माझी तशी सवय नाही आहे. मी सरळ आणि साफ मनाने राहते. माझी पहिल्यापासून अशी सवय, सरळ आणि साफ मनाने राहायचं. लोक आपल्याला काही बोलत, काही म्हणत, ह्याच्याकडे लक्ष देत नाही. एकसा उठलं की लोकांना वाईट म्हणायचं, ह्या बाईला वाईट बोल, त्या बाईला वाईट बोल, ही घाण सवय तुझी. जास्त बोलायला लावू नको, तोंड उचकायला लावू नको जास्त. लय झालं आहे तुझं आता सारखं सारखं त्या कमेंट. तुला काय माहिती माझ्याबद्दल? थोडं तरी माहिती आहे तुला माझ्याबद्दल? काय काहीच नाही माहिती तुला.